तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे.
आला.
तर थोडं
फायनली आम्ही सगळे जण पोहोचलेलो आहे.
अनिकेत लाडेला फॉलो करा, लाईक करा.
का? तर कसे आहेत मित्रांनो? तर मागचा ब्लॉग तुम्ही बघितला अलिबागचा आणि आता आपण निघालोय कर्जतला गिऱ्याच्या Farmhouse ला.
चला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा रे, गणपती बाप्पा मोरया. ऐसा नाही
मित्राचा Farmhouse आहे. ही आपली पोपटी वगैरे बनवणार आहे.
नाही बाबा, भूक लागली तर बिर्याणी खा.
काय मित्रा, काय बोलायचं का तुला?
एक एक घास बाबा, लय मजा करू येणार आहे आपण, टेन्शन नाही.
बोल. हा, तर भेटूया कर्जतला मस्त की Farmhouse ला.
हे ते आरशाच्या इथं ठेव ना.
तर मित्रांनो, आम्हाला जाम रात्र झाली आणि तुम्ही रस्ता बघू शकता कसा आहे. संकेत आहे आपल्यासोबत ड्रायव्हर स्कूटीवर आणि बाकीचे येत आहे पाठून कार मध्ये आणि अर्धे पुढे गेलेत. एक नंबर व्ह्यू आहे, कोणीच नाहीये वरती बघा. हो, ही आमची स्कूटी एकदम. तर मित्रांनो, फायनल आपण पोहोचलेलो आहे याच्या Farmhouse वर गिरायच्या.
हॅलो बाय.
हा कोण आहे? अनिकेत लाडे. तर फॉलो कर, लाईक कर, सबस्क्राईब करा.
हा,
झालं.
तर थोडं
फायनली आम्ही सगळे जण पोहोचलेलो आहे.
अनिकेत लाडेला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा साडे नऊ ला, तर थोड्याच टायमात.
एकदम बाराचे आहे सगळे, सगळं काम चोर, एकही काम करणारा माणूस नाही.
हा बघा हा पहिला.
लाईव्ह मध्ये जर दाखवला याने का कोण काम करते तर याला मानेन मी.
बस भाई, आपण दाखवू पोपटी बनवा, पोपटी बनवा, स्टार्ट टू एंड प्रोसेस दाखवूया.
मग ठीक आहे, मला मला दाखवतो एवढा भावा लाईव्ह मध्ये काम करताना.
हा इथे काय करतोय, हे काय करतोय रे?
सुदर्शन भाई टकला चमकवतोय.
पॅन्ट घासतोय. इथे मटका विटका धुवायची तयारी चालू आहे, आपण दाखवूया. इंद्र भाऊ आपला मटका धुतोय. बघ रे, तोंड दाखव तुझा. तर हाच पूर्ण पोपटी बनवणार आहे. स्टार्ट टू एंड आपण व्हिडिओ बनवूया, पोपटी बनवायची प्रोसेस दाखवूया.
हम्म व्हिडिओ नाही आला काय तर समजून जावा, याचा मर्डर झालेला आहे.
<laughs>
ए, अरे फ्रीज नका उघडू धावायला.
तर आपले पोरं इथं भांडे धुत आहेत. हा अनिकेत, हे तोंड दाखव तुझा. संकेत भावा तुझं पण तोंड दाखव. संकेत, ए संकेत तोंड दाखव. भांडी भांडी धुतो.
हवा पावटा. हे पाणी पाहिजे तुला अजून?
अजून एकदा टाक, आता वास नाही येत बघ, आणि वास बघ घे.
तर इथे प्रसाद आपला कांदा कापतोय. हम्म, एक जण हा काय करतोय, काय करतोय रे मित्रा?
ये, ये, इकडे
क्रिस्पी.
क्रिस्पी करतोय. तो तर काय कामाचा नाही, तो रेड वाला काय चालू करतोय, काय कामाचा नाही.
तो गॅस चालू करतो, गॅस चालू करतो.
ते इथं मेन काम होतंय आपला. हम्म.
हा आहे भांबुर्ड्याचा पाळा जो आपण यूज करतो. मेन इन्ग्रेडियंट आहे पोपटी बनवायचा. तर हा स्पेशल पाहिजेच पाहिजे आपल्याला, ह्याच्याशिवाय पोपटी बनत नाही.
तर मित्रांनो बघून घ्या, ऐका काय काय लागतंय. जर तुम्ही कधी प्लॅन केला मित्रांसोबत जाण्याचा, पोपटी बनवण्याचा, तर तुम्हाला कामात येईल हा व्हिडिओ. हा शुभम भाई बिल्डर <laughs> असे का
असे मित्रांना या अशा मित्रांना आणू नये जे काम करत नाही. ते भाई असे नाही, हे करतात काम जरा. जो व्हिडिओ बनवतो तो काम करत नाही.
भावा कांदा कापून आला आताच.
सुदर्शन सुदर्शन
तर मित्रांनो एकीकडे एकीकडे बनवतोय आपला कोण रे, गिऱ्या गिऱ्या बनवते क्रिस्पी. एकीकडे चालू आहे आपली पोपटी बनवायची तयारी.
आम्ही गाईड करतो त्याला, शिकवतो.
आणि
ज्या काही येत नाही.
अरे मी त्याला शिकवतोय. मेन प्रोसेस राहिली पोपटीच.
मटका धुवायचा.
मटका धुत नाहीत, त्याला माती लावतोय.
अच्छा माती लावून काय सांग भावा, तू बोलत राहा बोलत राहा.
मटक्याला आणि थोडी माती लावते, म्हणजे मटका फुटला नाही पाहिजे वगैरे, आणि जास्त गरम एकदम नाही झालं पाहिजे ते.
कुठला किती चकल्या आणायच्या.
<laughs>
गाईड आमचा सेकंड प्लॅन आहे की मटका फुटला.
तसं आमच्याकडे चिकन क्रिस्पी पण आहे, आमच्याकडे चिकन बिर्याणी पण आहे, आमच्याकडे कलेजी फेटा पण आहे फ्राय.
हा चिकन क्रिस्पी आमच्याकडे. हा बरोबर आहे.
तो आमच्याकडे second A B C D पाहिजे तेवढे.
हा पुढे घ्या.
मला थांबा.
त्याची मोडून टाका, मोडून टाका.
तर मित्रांनो सर्वात आधी आपण मटक्याला माती लावून घेतली आणि आता नेक्स्ट प्रोसेस आपल्याला गजेंद्र भाऊ सांगणार आहेत.
सगळ्यात पहिले हा पावटा असा थोडा वाकून घ्यायचा, तो प्रॉपर बसला पाहिजे मटक्यात खाली.
भावा जरा जोरात बोल.
त्याचा बारक्या बाळासारखा आवाज. अरे बाबा खरंच आवाज तसा.
हे मटका पकड कोणतरी.
मटका पकड झाले, मी टॉर्च पकडले.
मोडून काय झालं, असं घासत टाक डायरेक्ट मोडून टाक. हां, पसर आतमध्ये.
पसरला पाहिजे हा मटक्यात पाला.
पसरला बरोबर मध्ये बरोबर.
तर मित्रांनो, पाला टाकून झालेला आहे, बघू शकता.
तो शूज माझा एका साईडला टाक भावा.
आधी अं, मटक्यात पूर्ण चारी बाजूने पाला टाकलाय बांबुड्याला.
भरलं ना बरोबर.
आता
आतमध्ये ठेवून देतो शूज नाही तर चालेल.
आता काय रे,
आपण अंडी टाकणार आहेत.
आता अंडी आणली आहेत.
अंडी बरोबर पलटी मारताना गजू हे बरोबर झालं का?
हे बाउंड्री
पलटी मारताना
आपण अंडी आणली आहेत वीस अंडी.
आमच्या टॉर्च लावतो.
आमची अंडी खाणारे पोरं खूप जास्त आहेत म्हणून वीस अंडी आणले.
डायरेक्ट आतमध्ये.
डायरेक्ट आतमध्येच चालल्या.
हे टॉर्च दाखवायला मला जागा तर दे.
हे थांब, बरोबर बसव अंडे आहे का ती?
ती बसणार
एक मिनिट, त्याची बाहेर काढूया पिशवी.
सरक ना टॉर्च दाखवायला जागा दे.
हलवू नको त्याला, फोडशील.
तिथे कसलं पिशवी पाण्यात
अरे साले टॉर्च दाखवायला जागा तर दे, परत दिसलं नाही तुम्हाला तर.
पावट्याच्या पाल्यात मीठ
हे पावटा पाहिजे
तर अंडी टाकून झालेली आहे पूर्ण.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अंडी लावली आहे.
ओके,
अंडे सरकले बरोबर बसलं.
अंडी लावली आता.
तर त्याच्या बाबतीत वेगळा रूल आहे, हातात का द्यायचं नसतं.
आपण फॉलो करतोय.
हातात नाही द्यायचं कुठे द्यायचं?
रात्रीचा हातात भाव त्यावेळी अंधार होता ना, मग हातात दिल्यावर
जाडं मीठ असले तर जाडं मीठच घ्यायचं मोस्टली, पण आपल्याकडे आता आहे नाही, सो बारीक मीठच घेतोय. बॉय आपल्याला बॉईल अंडी पाहिजेत म्हणून त्याच्यावर थोडं मीठ टाकून घ्यायचं.
इथं
बस ना.
बस. आणि हे पावट्याचे शेंगा आहेत, ह्याला आपण आधीच मीठ आणि मसाला लावून घेतला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जसं पाहिजे तर लावायचं, नाही तर नाही.
बिर्याणी गरम करणार ना मग
मध्ये बघ,
ह्याची आता अंड्यांवर पूर्ण लेअर ब बसवून घ्यायची आहे पूर्ण ते.
भांडे पोपटी पण टाक बिर्याणी.
त्या साईडला वर, इकडच्या साईडला वर.
हे झालं आपला पावट्याच्या बिया आणि अंडे, त्यात बघू शकता तुम्ही
तिथे पण पाला. ए शुभम, तो पाला ना पूर्ण, तो
हा
मिक्स आहे असे.
तो पाला ना आता.
आता उरलेला पाला आपल्याला पूर्ण टाकायचा आहे. पूर्ण म्हणजे
घेऊन पूर्ण
तो वरतून टाकायचा ना.
पूर्ण एक लेअर तयार करायची आहे ह्याच्यावर परत, कारण की जास्त नाही करायचं आहे.
मोड मोड
त्याच्यावर परत आपल्याला चिकनची एक लेअर तयार करायची.
आणून पाला ना तिकडनं
तो तू आणत म्हणतो ना.
अंडी हलली नाही पाहिजे म्हणून आपल्याला परत पाला लावायचा जरा नीट, जास्त दाबू नका नाही तर अंडी फुटतील पाला लावताना.
जा जा.
बस झाला आता पाला. आता ह्याच्यावर आपण चिकन जे मॅरिनेशनला ठेवलं होतं ते ह्यात टाकणार आहे.
एक एक जरा
व मॅरिनेशनवाला घेऊन ये.
हे चिकन मध्ये द्या ना लागत.
हां, जरा जरा पाला
ओके, आधी आता एक एक सांग,
पाला अजून
पाला नंतर
आधी काय केलं आपण आता?
आण आण, पाला लागणारच आहे.
आधी आपण पाला टाकून घेतला राऊंड पूर्ण खाली. त्याच्यावर आपण अंडी टाकली आहेत. अंडीवर थोडं मीठ टाकलंय. त्याच्यानंतर मॅरिनेशनवाल्या पावट्याच्या शेंगा टाकल्यात आणि मग त्यावर आता आपण परत भांबुर्डाची एक लेअर टाकली आहे, भांबुर्ड्याच्या पाल्याची. आणि त्या लेअरवर आता आपण हे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे. आपल्याला पाहिजे तसं कलेजी फेटा, बोनलेस पाहिजे तर बोनलेस, जसं आपल्याला पाहिजे तसं चिकन टाकायचं. ॲज पर आपले पोरं जेवढे आहेत तेवढी क्वांटिटी घ्यायची.
मोठे पीस आहेत ना? पीस मोठे आहेत ना?
हो, याला सगळं मीठ मसाला लावलेला आहे आपल्या टेस्टच्या हिशोबाने.
बारीक पाहिजे होते.
चाट मसाला, अद्रक लसूण पेस्ट, जे काय ॲज पर याचा.
ओके.
तिकडे बरं आहे, तिकडे भरपूर आता.
हां, आता पूर्ण पॅक करायचा. आता आपल्याला मटका पूर्ण पॅक करायचा आहे.
शुभम, आण पूर्ण आण. संख्या संख्या आण ना पूर्ण तो.
एअर थोडी पण राहिली नाही पाहिजे, हवा राहिली नाही पाहिजे.
पूर्ण पूर्णच लागणार आता.
अरे तो हे करा, धुवून
अशा प्रकारे
नाही नाही, धुवून नाही
टाकायला लागला ना.
भांबुड्याचा उरलेला पाला
आता हे.
हा, धुवायचं नाही.
टाकून घ्यायचा.
फक्त खालचं काढ, खालचं काढ.
हे खालचं
बस झाला तेवढा की अजून थांब ना, काढूया.
बाबा जास्त हायजिनिक नको होस तू. हे आपण जाळणार तर ते
हे निघणार आहे ते चालू ना.
ॲटोमॅटिकली स्टरलाइज होऊन जाणार आहे. सो ताट आहे. पेंडा असा पटकन जळून जाणार, का उपयोगाचा नाही. थांब, नको आता वारा नको देऊ.
मगाशी पेटले असते बाबा, कळलं का?
मेन खालची पेटलं पाहिजे.
खाली पडणार आहे देव.
दे इकडे दे.
तर मित्रांनो, बाहेर पोपटी बनते आणि इथे आपला गिरीश भाऊ क्रिस्पी चिकन
गिरा ठेवू का इथं एका प्लेटात? वर ठेव, वर ठेव. डब्यात ठेव, डब्यात ठेव. सांग. नको नको, राहू दे, हा चल.
आणि हे दोघं त्याची मदत करताय.
मदत नाही, आम्ही बनवतो साले. तू आमची बनवत ए तू
हा, बनवत नाही याला, येत नाही. अरे धर तू, ये धर, मी सांगतो.
माहिती मला. तू थांब, अजून तव याला गरम होऊ दे त्याला.
हा, होऊ दे ना गरम, थांब.
गिऱ्या, सांग तू काय काय केलं याच्यामध्ये क्रिस्पीसाठी?
हा सांग.
काय नाही, कॉर्नफ्लॉवर, मैदा, सोया सॉस, थोडा सॉस, चिल्ली गार्लिक पेस्ट, मसाला, मीठ आणि मग तुकडे करून टाकले पीस.
हे कांद्याचं काय करायचं? आता तळणार त्याच्यामध्ये. गिरा तिथं ठेव साईडला. नाही, अजून नाही गरम होणार.
बोला.
बघूया आपण काय जरा संसार करायचा याला, आता लग्न होणार आहे याचा.
तुझं बनवणार.
याचा पुढच्या या वर्षी लग्न आहे का पुढच्या वर्षी?
माझं पुढच्या वर्षी.
हा, पुढच्या वर्षी लग्न आहे आपल्या मित्राचं, तो शिकून घेतोय.
पुढच्या वर्षी लग्न आहे. आता त्यांची प्रॅक्टिस चालू आहे, कसं पडायचं दडायचं हल्दीमध्ये. बघूया, मेन पडणारा माणूस हे बघा इथे या. हे बघा इथं तोंड लपत लपत जातो सर्वाकडे. हे बघा.
अरे गिऱ्या, लवकर कर.
थांब थांब,
ए ये चाकू घे. अरे मग त्याच्याने काढता येईल नाही. लांबडावाला घे ना, लांबडा ना दुसरा दुसरा वाला मध्ये.
हॅलो आता.
उभं कर.
आणखी अंडा उचल नाही.
थांब थांब होतो.
थांब थांब थांब.
उचल उचल, दाखव पावर दाखव.
थांबे, सगळाच काढू दे तवाच घे.
अंड काढतील त्याच्या बाहेर.
एक एक
अंडे कॅन्सल कर. चांगले विचार.
थांब.
मार तू मार मार.
परत ठेवतो गज्जू.
आहे का? थांब, बरोबर
थांब, परत हे कर, पॉज
गजा मार तर.
दिसून ते.
आज पवनला मारत.
हम्म गजा बोल काहीतरी.
बोल बोल.
ही अशा प्रकारे आपली पोपटी तयार झालेली आहे. हे आहेत बॉईल अंडी, कलेजी कलेजी पण आहे आणि हे चिकनचे पीस आहेत.
तोंड तर दाखव गजाचं.
हे बघा प्रॉपर
व्हिडिओ बी टाकायला नका देऊ तुम्ही.
एकदम टेस्टी झालेलं. आणि आता आम्ही सगळे मित्रमंडळी
दोन मिनिटात ओढून टाकते आता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली पोपटी तयार झालेली आहे बनून आणि आपला पोपटीचा बनवली ते आपला गजेंद्र
पोपटा पोपट आपला पोपट.
आणि आपला पवन तर
पवन.
मी मी झाल्या माझ्या कॅमेरा.
आणि शुभम बाजूला बघायला.
मस्तपैकी आपली ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे पोपटीची.
शिट्टी मार, शिट्टी मार, जाऊया. गिर्या कुठे आहे? गिर्या, गिर्या कुठे आहे? गिर्या कुठे आहे? गिर्या. काय तुला वरती घेऊन नाचतो, थांब. बस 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 बस.
पण लय बारका आहे ना सर्विस करू ना.
तुझी प्रॉपर्टी बघ.
दरी रे ती घेऊ ना दोन दोन
तीन आहेत ते, मागे तिसरं आहे.
तेच ना, नाही शेप बघ ना.
भारी वाटते बघायला.
ते बघ कसले दिसतात जरा. हे तसंच आहे ना.